आणि पुण्यातल्या ज्या रेसकोर्स मैदानावरती पंतप्रधान मोदींची सभा होणार आहे त्या सभेच्या परिसरात आयुष कांबळे नावाच्या तरुणानं मोदींना प्रश्न विचारणा करत काही फ्लेक्स लावले होते. मात्र पोलिसांनी हे फ्लेक्स आता हटवलेले आहेत आणि आयुषला चौकशीसाठी पोलीस स्थानकात बोलावलंय. आयुष टेम्पो चालवतो आणि त्याच दरम्यान तो पदवीचंही शिक्षण घेतो. आयुषचं नेमकं काय म्हणणं आहे या बाबतीत त्याच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आज पुण्यामध्ये ज्या रेसकोर्स परिसरात होणार आहे त्याच परिसरामध्ये आयुष कांबळे नावाच्या तरुणानं हे फलक लावले होते मोदींना प्रश्न विचारणारे. हे फलक पोलिसांनी हटवलेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यातील रेसकोर्सवरती सभा होत असताना या रेसकोर्सच्या परिसरामध्ये नरेंद्र मोदींना प्रश्न विचारणारे जे फ्लेक्स लावलेत ते या आयुष दीपक कांबळे नावाच्या तरुणाने. आयुष, मुळामध्ये हे फ्लेक्स लावावेत असं तुला का वाटलं आणि तुझी पार्श्वभूमी आधी सांग.
वाचा फोडणार, जो बोलणार तो आतमध्ये जाणार, जो बोलणार त्याच्या मागे ईडी लागणार, काही ना काही कारवाई होणार. मग बोलणार तरी कोण शेवटी. मग माझ्या मनात हा विचार आला की आपण का नको पुढे यायला, आपण आज पुढे आलो तर इतर युवकांना प्रेरणा भेटेल, ते पुढे येतील. म्हणून आज हे मी काम केलं आणि मला माहिती होतं हे फ्लेक्स निघणार, त्याच्यावर माझ्या महापुरुषांचे फोटो होते, ते निघणार, त्यांचा अपमान होणार आणि ते त्यांनी केले. आता तुम्ही जाऊन बघता ना तिकडं ते त्यांनी बॅनर काढलेले.
नाही, पण तुला काय प्रश्न विचारायचे होते?
जे माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचे रोजगार होते, जे माझ्या महाराष्ट्राचा जे तुम्ही दर्जा खाली घ्यायला बघताय आणि इतर राज्यांचा दर्जा वाढवायला बघताय, जे माझ्या हक्काचं आहे, जे जेव्हा माझ्यापासून लांब जातं तेव्हा मला हा हा आक्रोश दिसतो.
पण आता तू फ्लेक्स लावलेले आहेत, साहजिकच आरोप होऊ शकतो भारतीय जनता पक्षाकडून की तू तू कोणाच्या तरी सांगण्यावरून हे फ्लेक्स लावलेले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या किंवा आणखी कोणी विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून हे फ्लेक्स तू लावलेले आहेस.
मी हे कोणाच्या सांगण्यावरनं केले नाही, काय नाही, हे माझ्या मनातले विचार होते. हे स्वतः मी स्वतः बांधले ते फिक्स. रात्री आम्ही स्वतः बांधले. मला माहिती होतं मला पोलिसांचे फोन येतील किंवा काय होतील, दडपशाही होईल, गुंडगिरी होईल, जशी लास्ट टाईम निखिल वाघे सरांवर झाली तशी माझ्यावर होऊ शकते. मला माहिती होतं. मला जे माझे विचार आहे, शाहू फुले आंबेडकर, माझी जी विचारधारा आहे ती मला प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचवली पाहिजे. कारण यांनी सगळ्यांनी माइंड वॉश केलं आहे. हा जो आहे ना माइंड वॉश केला आहे, तो माइंड वॉश मला थांबवायचा आहे.
पोलिसांकडून फोन आले तुला?
अजूनपर्यंत तर नाही आला, बट येऊ बी शकतो थोड्या वेळात.
अच्छा, मग काय पोलिसांनी कारवाई जर केली तर?
बघा, त्यां बाकीच्यांच्या मागं देव होते, माझ्या मागं तीन तीन शाहू फुले आंबेडकर असे नाही का जागृत दैवत आहे आणि त्यांचं संविधान माझ्या मागं आहे. मी काही चुकी केली नाही, काही गुन्हा केला नाही, म्हणून मला भीती नाही. मी कायदेशीर उत्तर देईन त्यांना.
कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.